तरुणभारतव्यायाम मंडळ सांगलीच्या चौऱ्याण्णव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित क्रीडा शैक्षणिक महिलांच्या पारंपरिक खेळाच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. राज्यस्तरीय तरुण भारत क्रीडा पुरस्कार दोन हजार वीसचं वितरण, नवीन अत्याधुनिक व्यायामशाळेचं उद्घाटन या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी खासदार विशालदादा पाटील व जयश्रीताई मदनभाऊ पाटील, उपाध्यक्ष सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, तसेच पैलवान रणजित भाजपा जाधव कु कुस्ती संघटक सातारा पुरस्कार विजेते व पंकज मोहिते गुणवंत खेळाडू राष्ट्रीय कबड्डीपटू प्रो कबड्डी पुणेरी पलटण पैलवान साक्षी चंदनशिवे गुणवंत खेळाडू राष्ट्रीय कुस्तीपटू महेश भोकरे गुणवंत शिक्षक आंतरराष्ट्रीय कराटे प्रशिक्षक यांना पुरस्कार देण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाचे आयोजक मंडळाचे अध्यक्ष महेशदादा पाटील व विजयभाऊ साळुंखे यांनी केलं. तसेच या कार्यक्रमास शरद भाऊ देशमुख, रुपेश मोकाशी, दीपक सूर्यवंशी, अमोलदादा झावरे, विजयदादा बोरकर, भरतदादा बर्गे, विनायकदादा निकम, विजनचा उद्योजक विलासदादा शिंदे व कैलासदादा, माजी नगरसेवक रणजितदादा सावर्डेकर स्वामी व मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
भारत व्यायाम मंडळ सांगली चौऱ्याण्णवा वर्धापन दिन निमित्त आज आम्ही चित्रकला आणि शुद्धलेखन स्पर्धा घेतलेल्या आहे. या स्पर्धा सालाबादप्रमाणे हे आमचं पाचवं वर्ष आहे. दरवर्षी लहान मुलांना एक नवीन चैतन्य मिळावं किंवा नवीन एखादा उपक्रम असावा म्हणून या दृष्टीने तरुण भारत व्यायाम मंडळ सांगली तसेच आमच्या मंडळाचे अध्यक्ष महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व संचालक मंडळ हे लहान मुलांचे उपक्रम घेत आहोत. या चित्रकला आणि शुद्धलेखनच्या स्पर्धा यातून मुलं नवीन पुढं काहीतरी पुढं व्हावीत या दृष्टीने आम्ही काम करत आहोत. या तरुण भारत उद्याच्याला आमच्या मंडळाचा क्रीडा पुरस्कार जाहीर होणार आहे. या स्पर्धेसाठी विशालदादा पाटील खासदार, श्रीमती जयश्रीताई वहिनी पाटील ह्या उपस्थित राहणार आहेत. तसेच या स्पर्धेसाठी पंकज मोहिते राष्ट्रीय कबड्डीपटू प्रो कबड्डी स्टार, तसेच साक्षी चंदन शिवे राष्ट्रीय कबड्डी राष्ट्रीय कुस्ती स्पर पटू आहे. तसेच महेश भोकरे सर आंतरराष्ट्रीय कराटे प्रशिक्षक म्हणून आहेत, त्यांना आम्ही पुरस् पुरस्कार प्रदान करणार आहे. सांगलीतील एक मानाचा पुरस्कार म्हणून तरुण भारत श्री हा पुरस्कार आम्ही देण्यात येतो. तरी सर्व खेळाडू आणि सर्व पालकांनी याची नोंद घ्यायची आहे आणि सर्वांना याची आम्ही नोंद हे करतो की सर्वांनी उद्या उपस्थित राहावं.
नमस्ते. तरुण भारत व्यायाम मंडळाचा चौऱ्याण्णववा वर्धापन दिन दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार असून आज तरुण भारत व्यायाम मंडळाला चौऱ्याण्णवव्या वर्षी आपण पदार्पण करीत आहे. एकोणीसशे तीस साली स्थापन झालेली ही संस्था, या संस्थेचे संस्थापक नानासाहेब देवधर, नेताजी पाटील, यशवंतराव चव्हाण, अण्णासाहेब गोटखिंडे, मधु कोष्टी, शंकरराव दुधसकर असे असंख्य लोकांनी ही संस्था वाढवली आणि या संस्थेला मोठं रूप दिलं. ही संस्था सातत्याने कबड्डी क्षेत्रात नावलौकिक करणारी ही संस्था असून या संस्थेने अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार केले.
बच्चू हलवाईसारखा खेळाडू तर देशपातळीवर त्यांनी नावलौकिकपणा ह्या संस्थेचा केला. अशाच राष्ट्रीय सं संस्थेचा वर्धापन दिन आज सव्वीस ऑगस्टला आहे. आपण सन दोन हजार बारापासून तरुण भारत क्रीडा पुरस्कार हा खेळाडूंच्या प्रोत्साहनात्मक वाढीसाठी चालू केला आहे. या स्पर्धेसाठी आपण ह्या वर्षीचे जो तरुण भारत क्रीडा पुरस्कार आहे तो आपण पुणे पुणे इथले खेळाडू Pankaj Mohite, pro premier league आणि आत्ताच नुकता आपल्या सिनियर नॅशनलला ते जे चांगल्या पद्धतीनं तो महाराष्ट्राचा रायडर म्हणून आहे आणि पुणेरी पलटणमध्ये तो खेळतो. त्याच पद्धतीनं आपली सांगलीची सुकन्या साक्षी चंदनशिवे हिने सुद्धा आपल्या महा जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रात आणि देशात केलं कुस्ती क्षेत्रात. त्या मुलींना सुद्धा आपण ह्या वर्षीचा तरुण भारत क्रीडा पुरस्कार देत आहे. त्याच पद्धतीनं प्रशिक्षक म्हणून महेश भोकरे सरांनी आतापर्यंत राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय जवळजवळ पंचवीस ते तीस खेळाडू तयार केले आहेत आंतरराष्ट्रीय. त्या खेळाडूंचा सुद्धा प्रशिक्षकांचा आपण सत्कार सव्वीस तारखेला करणार आहोत. या उद्घाटनाचे प्रमुख पाहुणे सांगलीचे खासदार विशालदादा पाटील व जयश्रीताई पाटील यांच्या शुभ हस्ते ह्या क्रीडां ह्या सोहळा खेळाडूंचा सत्कार सोहळा होणार आहे. त्याच पद्धतीनं देशात ज्या कुस्ती क्षेत्रात आपलं देशपातळीवर नाव गाजवलं असे खाशाप्पा जाधव यांचे चिरंजीव रणजित खाशाप्पा जाधव यांचा सुद्धा आपण विशेष सत्कार तरुण भारत व्यायाम मंडळाच्या वर्धापन दिनानिमित्त आपण करणार आहोत. तरी सांगलीतल्या सर्व संस्था, खेळाडू, प्रशिक्षक यांना मी संस्थेच्या वतीनं निमंत्रित करतो, आव्हान करतो की ह्या संस्थेच्या ज्या खेळाडूंचा सत्कार आहे त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण सर्वांनी सव्वीस तारखेला सव्वीस तारखेला संस्थेच्या वर्धापन दिनास सायंकाळी सहा वाजता बॅडमिंटन हॉलमध्ये उपस्थित राहून संस्थेस व संस्थेच्या खेळाडूंना आशीर्वाद द्यावा असे मी आवाहन करतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत स्टेडियममध्ये दरवर्षी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. यावर्षी तरुण भारत स्टेडियमने मंगळागौरीच्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. नाविन्य सांस्कृतिक महिला मंडळ आम्ही पण या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. विविध कार्यक्रम खूप सुंदर झाले. महिलांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी तरुण भारत नेहमीच कार्यरत असतं. त्यामुळे
आम्ही त्यांचे धन्यवाद.
आ?
धन्यवाद.
धन्यवाद. मी
मी रिया रुपेश नागवेकर. आज तरुण भारत स्टेडियममध्ये व्यायाम मंडळ सांगली येथे मंगळागौरीचे पारंपरिक खेळ सादर झाले. त्यामध्ये नाविन्य संस्कृत महिला मंडळाने सहभाग घेतला होता. तर माझ्या ह्या मैत्रिणी सगळ्या आज खूप छान खेळल्या, खूप चांगल्या केल्या.
दरवर्षी तरुण भारत स्टेडियम
दर दरवर्षी त्यांच्या स्पर्धा होतात, पण आम्ही असेच.
अशीच आम्हाला संधी मिळावी.
भारत स्टेडियमने दरवर्षी वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करत असते. यावेळेला तरुण भारत स्टेडियमने पारंपरिक महिलांची पारंपरिक वेशभूषा आणि मंगळागौरीचे खेळ हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्यामध्ये आम्ही पार्टिसिपेट पण झालेलो होतो आणि खूप छान वाटलं. आणि असंच तरुण भारतने दरवर्षी वेगवेगळे महिलांसाठी कार्यक्रम भरवावेत ही मी त्या आशा करते आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.